आजही या नाटकाचे प्रयोग कुठे ना कुठे कोणी ना कोणीतरी करतच आहे. अनेक दिग्गज या नाटकाशी जोडले गेले आहेत, त्यांच्या प्रतिभेतून हे नाटक बहरलं आहे. तर याविषयी तुला काय सांगावं असं वाटतं?
सगळ्यात पहिल्यांदा उपस्थित सर्वांचे मनापासून आभार. या नाटकावर प्रेरित असलेला हा चित्रपट सरतेशेवटी घडतोय, लोकांच्या समोर येतोय. आज त्याचं संगीताचा अनावरण सोहळा आहे आणि त्या सगळ्या सोहळ्याला साक्षीदार होण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मला कदाचित काही लोक असतात ना की ज्यांच्यामध्ये त्यांची स्वतःची प्रतिभा नसते, पण दुसऱ्यांची प्रतिभा पोहोचवण्याचं कसब त्यांच्यामध्ये असतं. मला असं वाटतं की ते कसब परमेश्वराने मला दिलं आहे की आपल्याला गाणं गाता येत नाही, आपल्याला गाणं फार कळत नाही, पण आपण सांगतो ते ऐकलंस का नाही तू, ऐक. किंवा एखादं पुस्तक वाचलं, आपल्याला स्वतः लिहिता येत नसतं, पण आपण सांगतो वाचलंस का नाही, वाच. तर ते काम माझं आहे, जे बालगंधर्वपासून कदाचित सुरू झालं. मग घाणेकर आले, लोकमान्य आले, कट्यार काळजात घुसले आले.